घरातून बाहेर काढल्याने एकशे पाच वर्षीय आजीने जायचं कुठं? कवठेमहांकाळ तालुक्यातील दुधेभावी या गावात फोंडे वस्ती येथे घडली घटना. फोंडे वस्ती येथे दोन हजार अकरा सालापासून राहत असलेल्या घरातून बाहेर काढल्याने संसार उघड्यावर पडला आहे. दोन हजार अकरा साली शासकीय अनुदानातून मिळालेलं घर बांधून राहत होते. सदरचे घर हे एकोणीसशे बहात्तर पासून पूर्वजांपासून वावरत आलेल्या स्वतःच्या जमिनीत संभाजी बिरा फोंडे यांनी बांधले होते. परंतु सदर जमीन एकोणीसशे बहात्तर सालीच्या जुन्या दस्तात चुकी झाल्यानं सदरची जमीन ही पांडुरंग सिद्धा फोंडे यांच्या नावावरती लागली असल्याने पांडुरंग सिद्धा फोंडे यांनी माझ्या जमिनीत घर आहे, घर माझे आहे म्हणून बाहेर काढल्याची माहिती मिळत आहे. संभाजी बिरा फोंडे यांच्या परिवारात आई आणि पत्नी असा परिवार आहे. आई चंद्राबाई बिरा फोंडे वय वर्ष एकशे पाच, पत्नी शांताबाई संभाजी फोंडे वय वर्ष सत्तर आहे. दिनांक चोवीस गुरुवारी रोजी दुपारी घरातून बाहेर काढत असताना आसपासच्या व गावातील मान्यवरांनी पांडुरंग फोंडे यांना सांगण्याचा व समजावण्याचा प्रयत्न केला असता पांडुरंग फोंडे यांनी सदर व्यक्तींनी विनंती नाकारून घरातून बाहेर काढला आहे. यावेळी पंचायत समिती सभापती विकास हाके, दुधेभावी उपसरपंच भाऊसाहेब फोंडे यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. संभाजी फोंडे यांची दुसरीकडे घर बांधून राहण्याची सोय होऊपर्यंत राहू द्या, तुमचे काय असेल ते भाडे देऊ, तरीही विनंती नाकारून घरातून बाहेर काढला आहे. यावेळी घरातून बाहेर पडल्याने एकशे पाच वर्षीय आजीने जायचं कुठं, राहायचं कुठं असे बरेच प्रश्न निर्माण झाले आहेत. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.